पुरातत्व खात्याच्या निवृत्त अधिकाऱ्यांनी नुकतीच Kolhapur आतील श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी केली होती. त्याचा अहवाल आज न्यायालयात सादर झाला. या अनुषंगानं आज सायंकाळी गजानन मुनीश्वर, दिलीप देसाई आणि ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी आपली भूमिका मांडली आहे. न्यायालयात सादर झालेल्या अहवालाबद्दल मत व्यक्त करून मूर्ती संवर्धनासाठी शास्त्रशुद्ध प्रयत्न करावेत अशी त्यांनी मागणी केली आहे. केंद्रीय पुरातत्व खात्याचे निवृत्त अधिकारी विलास मांगीराज आणि आर एस त्र्यंबके यांनी आज करवीर निवासिनी श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीच्या पाहणीचा अहवाल न्यायालयात सादर केलाय. चौदा आणि पंधरा मार्च रोजी या समितीनं अंबाबाई देवीच्या मूर्तीची पाहणी केली होती. त्यानंतर आज पक्षकार गजानन मुनीश्वर, प्रजासत्ताक संस्थेचे दिलीप देसाई आणि ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी या अहवालाविषयी पत्रकारांना माहिती दिली. सन दोन हजार पंधरामध्ये मूर्तीवर केलेली रासायनिक संवर्धन प्रक्रिया आणि दोन हजार बावीसमध्ये केलेली तातडीची प्रक्रिया मूर्तीच्या मूळ पाषाणाशी जुळलेली नाही. श्री अंबाबाईच्या मूर्तीच्या गळ्याखालील भागाची झीज झाली आहे. देवीचं नाक, ओठ आणि हनुवटीवरील वज्रलेपालाही तडे गेलेत. संवर्धन प्रक्रियेचं साहित्य मूळ पाषाणाशी जुळलेलं नाही, त्यामुळं रासायनिक प्रक्रियेचे थर निघत असल्याचं अनुमान तज्ज्ञांनी काढल्याची माहिती गजानन मुनीश्वर आणि दिलीप देसाई यांनी दिली आहे.
आणि कन्झर जे पंधरा सालापासून जे कन्झर्वेशन केलं त्याच्यामध्ये ते मॅच झालेलं नाही, त्यामुळं ते काढून त्याला नवीन पद्धतीनं कोट देऊन मूर्ती सुरक्षित ठेवावी असं सांगितलेलं आहे. मांगीराज आणि त्र्यंबके यांना दोन हजार वीस साली साधारण हे काम करायला परवानगी दिली होती आर्किओलॉजीनं, पण देवस्थान समितीनं त्याच्यामध्ये पाय आडवा घातला आणि काम तटवलं. त्यामुळे हे पुढचं सगळं चेहऱ्याचं नुकसान वगैरे घटना घडलेल्या आहेत.
स्वत त्या मूर्तीवर लेप दिला, तो लेपसुद्धा चुकीचा होता, ते वापरलेलं द्रव्य चुकीचं होतं, हे या अहवालात आलेलं आहे. त्यामुळे नेमकं जबाबदार कोण, या जबाबदार अधिकाऱ्यांना यामध्ये कोर्टात आम्ही खेचत आहोत आणि योग्य तो त्यांच्यावर कारवाई होईल ही अपेक्षा आहे.
या तज्ज्ञ समितीनं अंबाबाई मूर्ती संवर्धनासाठी काही तातडीचे उपाय सुचवले आहेत. मूळ पाषाणाशी जुळत नसलेल्या जुन्या संवर्धन प्रक्रियेतील रासायनिक थर काढून घ्यावे लागतील. त्यानंतर इथिल सिलिकेट द्रव्य वापरून तडे मुजवता येतील. रंगविरहित संरक्षक द्रव्याचा थर देऊन मूर्ती सुरक्षित करावी लागेल असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय. देवीच्या मूर्तीला स्नान घालण्याऐवजी सुती कापडानं नाजूकरित्या मूर्ती पुसून घ्यावी. गर्भगृहातील संगमरवरी फरशी काढून घ्यावी. गाभाऱ्यातील आर्द्रता आणि तापमान नियंत्रणात ठेवावं. अलंकार आणि किरीट घालताना योग्य ती दक्षता घ्यावी अशा सूचना तज्ज्ञ समितीनं केल्या आहेत. देवस्थान समितीनं या प्रकरणात तातडीनं लक्ष घालून तज्ज्ञ समितीच्या अहवालानुसार श्री अंबाबाई देवीच्या मूर्तीचं संवर्धन करण्यासाठी पावलं उचलावीत अशी मागणी ॲडव्होकेट प्रसन्न मालेकर यांनी केली आहे. यावेळी ॲडव्होकेट नरेंद्र गांधी, ओंकार गांधी उपस्थित होते. दरम्यान या दाव्याची पुढील सुनावणी तेवीस एप्रिल रोजी होणार आहे.